साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यामध्ये असणाऱ्या बिचुकले आणि देऊर गावातील ग्रामस्थांनी रेल्वे मार्गावर आंदोलन केलं आहे. रेल्वे क्रॉसिंग अंडरपासमध्ये मागील 6 महिने पाणी साठत असल्यामुळे दळणवळणाचा प्रश्न गंभीर झाला आहे. तरी देखील रेल्वे प्रशासनाने सोयीसुविधांचा अभाव असताना हे काम सुरू ठेवल्याने बिचुकले आणि देऊर ग्रामस्थांनी आज रेल्वे मार्ग रोखला आहे. रेल्वे क्रॉसिंगमध्ये रस्ताच उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांना जीव मुठीत धरून रेल्वे रूळ ओलांडावा लागत आहे. याविषयी वारंवार रेल्वे प्रशासनाला सांगूनही दुर्लक्ष केल्यामुळे दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. यावेळी रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत ग्रामस्थांची काही वेळ बाचाबाच देखील झाली आहे.
नमस्कार, मी प्रशांत पवार, सरपंच बिचुकले. देऊर बिचुकले जो रस्ता आहे, त्या देऊर बिचुकले रस्त्याच्या ठिकाणी जिथं रेल्वे क्रॉसिंग झालेलं आहे, त्या अंडरपासच्या ठिकाणी जो पडणाऱ्या पावसामुळे जो प्रॉब्लेम निर्माण होतोय, त्यासाठी आम्ही देऊर बिचुकले दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेलो आहे. विषय असा आहे की जे दोन्ही आता लाईन गेलेले आहेत, त्या दोन्ही बाजूचे जे रस्ते आहेत ते रस्ते करून पाहिजेत आणि जे पुलाखाली पाणी साठतंय, एक पाऊस पडला तर 4 ते 5 महिने विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना ह्या बाजूने तिकडे जाता येत नाही आणि हे नाईलाजास्तव मुलं जीव धोक्यात घालून शाळेत जातात रोज. त्यामुळं या दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत आणि या ठिकाणी रेल्वे अधिकाऱ्यांना आम्ही बोलवलं, त्यांना सामोपचाराने विचारलं की तुम्ही आमचे रस्ते कधी करून देणार, तो ड्रेनेजचा प्रश्न कधी सुटणार? पण आम्हाला काय समाधान काय उत्तर त्यांनी मिळालं नाही त्यांच्याकडून, की जेणेकरून गेली 2 वर्षापासून ज्यावेळी श्रीनिवास पाटील खासदार होते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या लेटर पॅडवर आम्ही पत्र रेल्वेला तशा पद्धतीनं पत्रव्यवहार केला होता. पण अजूनही प्रत्यक्षात या ठिकाणी ना रस्त्याचं काम सुरू झालं ना पुलाचं काम सुरू झालं. त्याच्यामुळे आता या ठिकाणी दोन्ही गावच्या ग्रामस्थांच्या भावना अतिशय संतप्त आहेत आणि आम्ही लोक आता ह्याच्यावर सोल्युशन काढल्याशिवाय पुढचं काम करून न देण्याच्या ह्या पवित्र्यात आहोत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.